चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्टमराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे प्रकार बहुतेक सर्व पक्षाने थांबवलेले आहेत. उमेदवारांचे अर्ज वैध ठरल्यावरती यादी येते ती फायनल. काल संध्याकाळपर्यंत शिवसेनेने ज्यांना उमेदवारी अर्ज दिले, AB form दिले, त्या सगळ्यांनी वाजत गाजत आपले अर्ज भरलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारांनी सुद्धा उत्साहात अर्ज भरलेले आहेत. काही ठिकाणी शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी एकत्र जाऊन अर्ज भरलेले आहेत. बाकी इतर पक्षात काय गोंधळ चाललेला आपण पाहिला असेल. 14 ठिकाणी महायुती तुटलेली आहे. जी काय महायुती म्हणतायत ती 14 महानगरपालिकांमध्ये ही महायुती तुटलेली आहे. अनेक शहरामध्ये महायुतीमध्ये लोक एकमेकांच्या छाताडावर बसलेले आहेत. शिस्तबद्ध वगैरे भारतीय जनता पक्षाच्या तिकीट वाटपात नाशिकपासून संभाजीनगरपर्यंत आणि ठाण्यापर्यंत काय गोंधळ झाला आणि लोकांनी, महिलांनी, मुलींनी कसा आक्रोश केला हे सुद्धा चित्र पाहण्यासारखं होतं. बाहेरून आलेल्या उमेदवारांना, गुंडांना उमेदवारी देण्याचं काम अजित पवारांपासून सर्वच पक्षांनी केलं. ही लोकशाही आहे त्यांच्या पक्षात.
भाजप नेते म्हणतात की रीग आहे आमच्याकडे म्हणून.
हा गुंडांची रीग लागलेली आहे. काल गजा मारण्याच्या बायकोला अर्ज दिला आहे आणि रीग लागली आहे ती पैसे घेण्यासाठी. उमेदवारीबरोबर जे 5 कोटी रुपये दिले जात आहेत उमेदवारी अर्जाबरोबर, त्या 5 कोटीसाठी ही रीग आहे. आणि शिंदेकडे उमेदवारीबरोबर 10 कोटी, 10 कोटी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचे अनेक निष्ठावंत त्यांनी काल प्रतिक्रिया दिल्या,
कोणी निष्ठावंत नसतं. ते निष्ठावंतांची काल तुम्ही भूमिका पाहिली असेल. पुण्यामध्ये भाजपचे अनेक निष्ठावंत अजित पवारांच्या पक्षात गेलेत, अन्य पक्षात गेलेत. संभाजीनगरात सुद्धा निष्ठावंत म्हणून घेणारे भाजपचे शिस्तबद्ध कार्यकर्ते कुठल्या पक्षात गेले? हा, निष्ठावंत वगैरे काय नसतं. आज शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गट उमेदवारी अर्जाबरोबर जे आर्थिक पॅकेज देत आहे 5-5, 10-10 कोटीचं, त्यासाठी हा गोंधळ आणि रीग. निष्ठा बिष्ठा त्या पैशाच्या पावसात वाहून गेलेल्या आहेत. आमच्याकडे शुद्ध कार्यकर्ते आहेत, शाखा प्रमुख असतील, त्यांच्या कुटुंबातला कोणी कार्यकर्ता असेल, जुने आमचे कार्यकर्ते आहेत सगळे, आम्ही त्यांना उमेदवाऱ्या दिल्या आणि सामान्य मराठी माणसं आमच्याकडून निवडणुका लढत आहेत.
त्यातही काही जण नाराज झाले आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले.
जाऊ द्या.
अनिल कोकीळ आहेत, त्याच्यानंतर प्रीती पाटणकर आहेत. अनेक जणांचं असं म्हणणं आहे की घराणेशाही होती, नेत्यांच्या मुलांना तिकीट दिली, त्याच्यामुळे काही जण नाराज होऊन अपक्ष त्यांनी अर्ज भरले. या बंडखोरांना आता रोखणार कसं?
बघा, यांना मी बंडखोरी हा शब्दच मी कालही म्हटलं, हे बंड वगैरे काय नसतं. याला तुम्ही कसलं बंड म्हणताय? या पक्षात तिकीट दिलं नाही म्हणून दुसऱ्या पक्षात जाऊन तिकीट घ्यायचं, हे बंड झालं का? बंड एकच झालं या देशामध्ये, ते 1857चं बंड, ब्रिटिशांच्या विरुद्ध स्वातंत्र्यासाठी, विचारांसाठी झालेलं बंड आहे. तिकिटासाठी बंड होतात. मग तुमची निष्ठा तिकिटावर आहे की पक्षावर आहे? असं बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की तुमची निष्ठा तिकिटावर आहे की पक्षावर आहे ते ठरवा. ज्यांची तिकिटावर निष्ठा आहे ते निघून गेले. तिकीट नाकारण्याच्या नंतर दुसऱ्या मिनिटात जर एखादा उमेदवार जाऊन दुसऱ्या पक्षात उमेदवारी घेतो, याचा अर्थ तू गेल्या 10 दिवसापासून त्या पक्षाच्या संपर्कात आहेस, बरोबर ना?
त्यांना परत बोलवणार किंवा अर्ज मागे घ्यायला लावणार?
कशाला? नाही नाही, जे दुसऱ्या पक्षात जाऊन ताबडतोब पुढल्या 5 मिनिटात उमेदवारी घेतात एवढं सोपं असतं का?
कारण काही
याचा अर्थ तुम्ही मागच्या 10 दिवसापासून किंवा काही काळापासून त्या पक्षाच्या संपर्कात आहात की मला इथे तिकीट मिळालं नाही तर मी ताबडतोब तुमच्याकडे येतो. यांना निष्ठावंत किंवा बंडखोर वगैरे कसं म्हणणार तुम्ही? यांना बेमानच म्हटलं पाहिजे. त्यातले काही लोक 2-2 3-3 वेळा नगरसेवक झालेले आहेत पक्षाच्या तिकिटावर. इतर कोणाला, तरुणांना, नवीन लोकांना संधी द्यायची नाही का? काय पक्षात लोक वर्षानुवर्ष काम करतात, काही लोकांना आम्ही देऊ शकत नाही, पण काही ठिकाणी जर संधी असेल तर ती द्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारे माननीय शिवसेना पक्ष प्रमुखांनी अशा अनेक विभागामध्ये नवीन लोकांना संधी दिली आहे. जसं आता तुम्ही मगाशी शिवडीचा एक उल्लेख केला,
राज ठाकरे, उद्धव
नाही, पण
राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
ठाकरेंची भेट झाली, त्याच्यामध्ये
राऊत साहेब, पण मातोश्रीच्या अंगणातच बंडखोरी, मातोश्रीच्या अंगणातच बंडखोरी झाली आहे.
आवळा देऊन, राऊत साहेब, आवळा देऊन कोवळा काढलाय, अशा प्रकारच्या राजकीय चर्चा ज्या आहेत ते मनसे आणि.
काय बंडखोरी झाली,
चंद्रशेखर वायंगणकर यांनी अपक्ष उमेदवारी भरली
चंद्रशेखर वायंगणकर.
बरोबर आहे ना?
आहे.
अपक्ष उमेदवारी
एका प्रकारे मातोश्रीला आव्हान देण्याचाच प्रयत्न झाला.
नाही नाही, मातोश्रीला आव्हान वगैरे काही नाही. श्रीकांत सरमळकर यांचे जावई हरिशास्त्री यांना मेरिटवरती उमेदवारी दिली. उमेदवारी देणारे जे काय मंडळ होतं आमचं, त्या सगळ्यांना एकमताने उमेदवारी दिलेली आहे त्यांना. वायंगणकर याआधी नगरसेवक होते ना, मग त्यांच्यावरती अन्याय झाला असं कसं काय म्हणणार?
नाही, पण राऊत साहेब, वायंगणकरांच्या उमेदवारीसाठी काल असं बघितलं, इकडच्या अनेक स्थानिक शाखा प्रमुखांनी नाराजी व्यक्त केली आहे, राजीनामे दिले.
बघा, प्रत्येक मतदारसंघामध्ये एकापेक्षा जास्त इच्छुक असतात, एकापेक्षा जास्त, कुठे 10, कुठे 15, कुठे 16. या 16ही जणांचे समर्थक आणि पाठीराखे असतात, प्रत्येकाचे असतात. त्याशिवाय कोणी उमेदवारी अर्ज मागत नाही. शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, इतर सामाजिक कार्यकर्ते, प्रत्येकाला आता समाज माध्यमांच्या माध्यमातून समर्थक मिळतात आणि मग ते राजीनाम्याचं नाट्य वगैरे करत असतात. पाहू ना, हे काय अशा प्रकारे पहिलंच घडत नाही ना. यापूर्वी आम्ही गेल्या 60 वर्षापासून निवडणुका लढवतोय आणि तेव्हापासून हे चित्र सर्वत्र पाहायला मिळतं.
पण अपक्ष मागे घेतील अर्ज 9 ठिकाणी, 9-10 ठिकाणी असं झालंय.
राऊतसाहेब, राऊतसाहेब,
हो, मग ते आता ती आम्ही होतो त्याच्यामध्ये अर्ज अनेक जण मागे घेतील.
काल राज ठाकरे उद्धव ठाकरेंची भेट झाली त्यात.
जे इतर पक्षात जाऊन ज्याने उमेदवाऱ्या घेतल्या आणि ते त्याला बंडाची उपमा देत असतील त्यांच्याकडनं अपेक्षा नाही आहे. ते 5-10 कोटीसाठी गेलेले आहेत. प्रश्न इतकाच आहे की मुंबईमध्ये शिवसेना आणि मनसे यांची युती, यांची आघाडी ही भक्कम आहे. मराठी माणूस या वेळेला अशा स्वतःला बंडखोर वगैरे म्हणून घेणाऱ्या प्रवृत्तींना पाठीशी घालणार नाही, हे लक्षात घ्या. जर कोणी गेले असतील, कोणी शिंदे गटात गेले असतील, कोणी अन्य ठिकाणी गेले असतील, ते महाराष्ट्राच्या पाठीमध्ये खंजीर खुपसत आहेत, मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसत आहेत. तुम्हाला दीर्घकाळ ही पदं दिलेली आहेत नगरसेवक पदाची. कुठेतरी जर पक्षाला असं वाटलं की बदल करायला पाहिजे, तुम्ही पक्षाबरोबर राहायला पाहिजे. तुम्ही कसे निष्ठावान?
नाही, पण राऊत साहेब, दीर्घकाळ नगरसेवक महापौर पद भूषवलेल्या मंडळींनाही रिपीट केले गेलेले आहे. तिथेही स्थानिकांची इच्छा होती. अनेकांना जवळपास 4-4, 5-5 टर्म ज्यांनी नगरसेवक पद भूषवलेलं आहे, महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमॅन अशी अनेक पदं भूष.
हो, मग काय झालं? खरं म्हणजे संकेत स्टँडिंग सोडून द्या, संकेत असे आहेत राजकारणातले महानगरपालिकांच्या की महापौर पदावरील राहिलेल्या व्यक्तीनं पुन्हा नगरसेवक पदाची निवडणूक लढू नये असे संकेत आहेत. पण गेल्या काही काळापासून ते संकेत <coughs> कोणी पाळत नाही, ते सोडून द्या. तुम्ही जे म्हणताय की अमुक तमुक अमुक, काही वॉर्डामध्ये काही मतदारसंघामध्ये विजयासाठी बदल आवश्यक असतात, ते करण्याचा अधिकार त्या पक्षाचा प्रमुखांना असतो आणि त्यानुसार त्यांनी ते केले आहे.
राऊतसाहेब, राऊतसाहेब, आपण म्हटलात की मनसे आणि शिवसेनेची युती भक्कम आहे, मात्र एकीकडे राजकीय वर्तुळात अशा चर्चा आहेत की आपण आवळा देऊन कोहळा काढून घेतला मनसेकडे.
राऊत साहेब,
राजकीय वर्तुळातल्या चर्चांना फार किंमत द्यायची गरज नाही. काल राज ठाकरे, माननीय राज ठाकरे काल मातोश्रीवरती होते ना, का कोहळा मिळाला म्हणून ते आले होते का? आणि तुम्हीच त्यांची मातोश्री बाहेर हसत हसत बाहेर पडतानाची छायाचित्र दाखवलीत ना, तर तुम्ही कोण ठरवणार आवळा कोहळा? तुम्ही नाही ठरवू शकत.
राऊतसाहेब, पण काल
राजसाहेबांना त्यांच्या पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात, जिंकून याव्यात अशी आमची इच्छा आहे आणि भावना आहे. कारण त्यांच्या पक्षानं म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा उत्तम जागा जिंकल्या तर शिवसेनेने जिंकलेल्या जागांना किंमत आहे, तरच आम्ही बहुमताचा आकडा जो आहे तो पार करू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की राजसाहेबांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा त्यांना मिळालेल्या जागापैकी किमान 80% जागा जिंकाव्यात आणि आम्ही सगळे त्यासाठी प्रयत्न करू.
राऊतसाहेब काल 2 तास राज ठाकरे UddhavThackeray मातोश्रीत होते. काही प्रचाराचं सूत्र, सभांचं नियोजन वगैरे काही ठरलं आहे का?
हो, नक्कीच काल आम्ही होतो, राजसाहेब आले, त्याच्या आधी मी राजसाहेबांच्या निवासस्थानी गेलो होतो. आम्ही चर्चा करून मग आम्ही उद्धवजींनी निमंत्रित केलं त्यांना की आपण मातोश्रीवर या, आपण चर्चा करू. आणि चर्चेचं जे सूत्र आहे ते संयुक्त सभा, प्रचाराची दिशा, शिवतीर्थावर सभा <laughs> किंवा मुंबई, नाशिक, कल्याण डोंबिवली, ठाणे इथे संयुक्त सभा कधी आणि कशा प्रकारे घ्यायच्या याच्यावर नक्कीच काल चर्चा झाली, त्यात लपवण्यासारखं काही नाही. जाहीरनाम्याचं प्रकाशन, संयुक्त जाहीरनामा, त्या संदर्भात चर्चा झाली आणि ती सकारात्मक झाली, व्यवस्थित झाली. त्याचे काही आता आम्ही त्या संदर्भातल्या काही गोष्टी आम्ही आज ठरवून टाकू.
महापालिका निवडणुकीत जसा ब्रँड ठाकरे हा प्रचाराचा केंद्रबिंदू असेल ठाकरे बंधूंच्या युतीचा, तसं भाजप आणि महायुतीचेही स्टार प्रचारक मुंबईत येणार आहे. म्हटलं जातंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा प्रचारासाठी येऊ शकतात.
नाही पण नाही म्हणजे महानगरपालिकाच्या निवडणुकीला राष्ट्रपतीला आणलं तरी मला आश्चर्य वाटणार नाही. जसं काल म्हणालो मी की परदेशातून जर कोणी मोदींना मिठ्या मारणारे लोक आले तरी मला आश्चर्य वाटणार नाही. मुंबई महानगरपालिकेसारख्या निवडणुकीत तुम्ही देशभरातून लोक गोळा करून आणताय, पण ती भाजपचं आता ती परंपरा झालेली आहे. राज्या राज्यांचे मुख्यमंत्री, पंतप्रधान, गृहमंत्री, माझ्या माहितीप्रमाणे 11 तारखेला प्रधानमंत्री मुंबईत येत आहेत. 11 तारखेला, 11 जानेवारीला प्रधानमंत्री मुंबईला येत आहे.
11 जानेवारी
15 तारखेला प्रचार संपतो आहे. 15लाच ना?
13ला
हां सॉरी, हां 13ला 15ला निवडणूक आहे, 13ला प्रचार संपतो आहे.
15ला
आणि एका धार्मिक कार्यक्रमासाठी, एका धार्मिक कार्यक्रमाचं खास आयोजन केलं आहे त्या दिवशी मुंबईतल्या जैन समाजाचं, आणि प्रधानमंत्र्यांनी ते आमंत्रण स्वीकारलं आहे. ते प्रचारासाठीच येत आहेत ना. त्या पंथाच्या, त्या धर्माच्या लोकांना प्रभावाखाली घेण्यासाठीच येत आहेत की भाजपला मतदान करा. निवडणूक आयोग काय डुलक्या मारतोय? काय करतोय निवडणूक आयोग? या राज्याचा निवडणूक आयोग जो आहे त्या आयोगाचे एक प्रमुख आहेत वाघमारे म्हणून, त्याने वाघमारे या नावाला जागावं आणि भाजपच्या लांडग्यांना आवरावं. हां, अशीच माझी त्यांना विनंती आहे. हां,
राऊत साहेब, मतदानाआधीच भाजपचे दोन उमेदवार विजयी झालेले आहेत बिनविरोध कल्याण डोंबिवली महानगरपालिका.
हो द्या ना, हो द्या ना. बोला,
सर,
विरोधकांकडनं.
कुछ हिंदी में है?
जानना चाहेंगे जो है पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई, ठाणे, मुंबई इलेक्शन के लिए जो है दिल्ली से आने वाले हैं, किस प्रकार से देखते हैं?
बात ऐसी है कि ये महानगर पालिका का चुनाव है, प्रधानमंत्री आप ग्राम पंचायत को भी जाते हैं. हाँ, पूरे देश से केंद्रीय मंत्री, राज्य के मुख्यमंत्री योगी जी मुंबई में आकर डेरा डालेंगे. 11 तारीख को प्रधानमंत्री जी एक धार्मिक कार्यक्रम में आ रहे हैं, धार्मिक कार्यक्रम में. 13 तारीख को प्रचार थम जाएगा, 15 को चुनाव है मुंबई महानगर पालिका, ठाणे, सब कुछ. और प्रधानमंत्री जी अगर 11 को मुंबई में आते हैं तो राज्य निवडणूक आयोग जो है, राज्य चुनाव आयोग ने उनको रोकना चाहिए. <laughs> कौन से कार्यक्रम को आ रहे हैं? धार्मिक कार्यक्रम है, वो बाद में भी हो सकता है, लेकिन उस माध्यम से उन लोगों को वो अपील करेंगे कि भारतीय जनता पार्टी को वोट कीजिए, मैं आया हूँ आपके कार्यक्रम में. तो चुनाव आयोग की जिम्मेदारी है कि इस प्रकार के कार्यक्रम को रोकना चाहिए. Thank you.